बीडच्या पाटोदा तालुक्यातील मेंगडेवाडी शिवारात एका वयोवृद्ध महिलेचा मृतदेह आढळून आला आहे. बिबट्याच्या हल्ल्यात या महिलेचा मृत्यू झाल्याचा संशय परिसरातील नागरिकांकडून व्यक्त करण्यात आला आहे. मागील पंधरा दिवसांपासून मेंगडेवाडी शिवारात बिबट्या दिसून येत आहे. अशातच आज शेतामध्ये जाणाऱ्या सोजरबाई बोबडे यांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याचा संशय स्थानिकांनी व्यक्त केला. दरम्यान या घटनेने परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून याची माहिती वन विभागाला देण्यात आली. वन विभागाच्या माध्यमातून परिसरात सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे. या प्रकरणावर आमदार सुरेश धस यांनी प्रतिक्रिया देत म्हणाले की अधिकाऱ्यांना या प्रकरणावर अलर्ट देण्यात आला आहे आणि जर बिबट्या सापडला तर लवकरात लवकर त्या बिबट्याला बंद बंदिस्त करू आणि योग्य ती प्रक्रिया करू अशी त्यांनी ग्वाही दिली.
एक घटना घडली आहे. बिबट्याने एका वृद्ध महिलेला त्या ठिकाणी हल्ला केल्याची माहिती आहे. त्याबाबतची काय माहिती आहे तुम्हाला प्रशासनासोबत काय?
सकाळी एक मला माहिती आहे, आता मी तिकडेच चाललोय. अ, सकाळी येवले नावाचा छोकरा आहे, त्याच्याही नरड्यावरतीच नेमका अटॅक केलाय बिबटनी आणि आता एक वयस्कर आजी त्यांचं डेथ झाली असं मला कळालंय. अतुल मकाळ म्हणून अ, माझा मित्र आहे वैद्यकिनीचा, त्यांनी मला सांगितले, मी तिकडं चाललोय आत्ता. आणि जर बिघडलेला बिबट असेल तर आता अधिकाऱ्यांना मी अलर्ट केलंय आणि लवकरात लवकर त्या बिबटला अ, आम्ही बंदिस्त करू आणि बंदिस्त करून त्याला अ, याला पाठवून देऊ, अ, याला मंचरला, खेड मंचरला पाठवून देऊ, तिथं उपचार करायला अ, जागा आहे.
तुम्ही.
नाव तुमचं?
भगवान बाबासाहेब शिंदे.
काय झाली नेमकी घटना?
घटना आमच्या गावात आठ दिवसापूर्वी बिबट्याचा थोडा अ, सुळसुळाट झालेला होता, म्हणजे चर्चा होती. आणि आज दुपारी बारा वाजता आमच्या गावातील सोजरबाई धोंडराम बोबडे ह्या शेतात चालले असता त्यांना अ, त्या दुपारी तीन नंतर एक माणसाने पाहिलं आमच्या गावातल्या की त्या मयत सापडल्या. त्यांच्या तिथं बिबट्याचे ठसे वगैरे स- शेतात सापडलेत आम्हाला आणि अ, त्यांचं पूर्ण नरडं वगैरे फोडलेलं आहे.
वन विभाग पोलिसांना तुम्ही काय कल्पना दिली का?
हो, वन विभागाला प कल्पना दिली आणि पोलीसला पोलीस स्टेशनला बी कल्पना दिली.